मांडताना माझा नकार आहे. अजून तिचा होकार बाकी आहे. प्रेमाचा खेळ मांडताना माझा नकार आहे. गुलाब गजरा कशाला पाहिजे चाफा मोगरा, गुलाब गजरा कशाला पाहिजे चाफा मोगरा, तुझ्याच साठी खुला दिलाचा दरबार आहे. प्रेमाचा खेळ मांडताना माझा नकार आहे. प्रेम वरवरचे अजून, प्रेम वरवरचे अजून मला माहित नाही, प्रेम वरवरचे अजून मला माहित नाही, मनापासून करतो ते माझे प्रेम आहे, मनापासून करतो ते माझे प्रेम आहे. आणि प्रेमाचा खेळ मांडताना माझा नकार आहे. तुझ्यात माझ्यात आडवी येणारी ती जात आहे, तुझ्यात माझ्यात आडवी येणारी ती जात आहे, जातीला लात मारणारी माझी अवलाद आहे, जातीला लात मारणारी माझी अवलाद आहे. डंक मारून मी काळ तोंड करणार नाही, डंक मारून मी काळ तोंड करणार नाही, माणुसकीला शोभेल असेच वागत आहे. आणि प्रेमाचा खेळ मांडताना माझा नकार आहे. तुझ्याचसाठी काय करायचं बाकी आहे, तुझ्यासाठी काय करायचं बाकी आहे, तुकोबांचा बुद्धांचा मी मार्ग आहे, तुकोबांचा बुद्धांचा मी मार्ग आहे. धन्यवाद सर.